badlapur आत क्रिकेट खेळताना एका मुलाला विजेचा धक्का लागून तो तब्बल पन्नास टक्के भाजल्याची घटना घडली आहे. यामुळे महावितरण आणि पालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त होतोय. बदलापूरच्या बेलवली परिसरातील नानासाहेब धर्माधिकारी उद्यानाजवळ नील नॉर्मन हा तेरा वर्षीय मुलगा क्रिकेट खेळत होता. यावेळी तिथल्या शेडच्या पत्र्याच्या शेजारी अडकलेला बॉल आणायला तो गेला असता त्याला विजेचा जोरदार धक्का लागला. यात नील हा पन्नास टक्के भाजलाय. डीपीजवळ जाणाऱ्या उघड्या तारा या पत्र्याच्या शेडच्या अगदी जवळून गेल्यामुळे हा विजेचा धक्का लागल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. महावितरण आणि नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे ही दुर्घटना घडल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नीलच्या घरची परिस्थिती बेताची असून उपचाराची भरपाई द्यावी अशी मागणी त्याच्या पालकांकडून होत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.